कोणत्याही परिस्थितीमध्ये मला मुंबईमध्ये येऊ द्यायचे नाही यासाठी उध्दव ठाकरे, शरद पवार आणि संजय राऊत यांनी पण केला होता. त्यात माझे मित्र दीपक आबा साळुंखे हे त्यांच्या डावात फसले. मतविभागणीमुळे माझा पराभव झाला असा गंभीर आरोप सांगोल्याचे शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी केलाय. निवडणूक निकालानंतर पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
षडयंत्र झालं तुम्हाला पाडण्यासाठी, काय सांगाल?
कार्यकर्त्यांची भावना आहे असं म्हणण्यापेक्षा माझी निवडणुकी संपूर्णपणे शरदचंद्रजी पवारसाहेब, उद्धव ठाकरे, संजय राऊत या तीन माणसांनी माझी निवडणूक पूर्णपणे हाताळली आणि कोणत्याही परिसराला मुंबई दिसू द्यायची नाही असा त्यांनी पण केल्यामुळं माझा अगदी जिवलग मित्र दीपक आबा त्या डावात बळी पडला आणि आमच्या मताच्या विभागणीमुळं माझा पराभव झाला.
मात्र या ठिकाणी आता आपण अमर.